नवी मुंबई महापालिका निवडणुकीच्या रणांगणात सध्या राजकीय खलबतांना प्रचंड वेग आला आहे. भाजप आणि शिवसेना यांच्यातील युतीबाबत अद्यापही सस्पेन्स कायम असून भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांनी यावर मोठी माहिती दिली आहे. त्यांनी स्पष्ट केले की युतीबाबत अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. जागावाटपावर दोन्ही पक्षांमध्ये सविस्तर चर्चा सुरू आहे. एकूण 111 जागांपैकी भाजपने शिवसेनेला 20 जागांचा प्रस्ताव दिला आहे. मात्र शिवसेनेने अधिक चर्चेची मागणी केली आहे. जर युतीबाबत सकारात्मक तोडगा निघाला नाही तर भाजपने एकला चलोरेची भूमिका घेण्याचेही संकेत दिले आहेत. राजेश पाटील यांनी ठामपणे सांगितले की युती न झाल्यास भाजप स्वबळावर लढण्यास पूर्णतः सज्ज आहे. याच नियोजनाचा भाग म्हणून उद्या भाजप उमेदवारांना एबी फॉर्म वाटले जाणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे पक्षाच्या धोरणानुसार माजी नगरसेवकांना पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात येणार आहे. युती होणार की भाजप स्वबळाचा नारा देणार, याकडे आता संपूर्ण नवी मुंबईचे लक्ष लागून राहिले आहे.
भारतीय जनता पार्टी नवी मुंबईच्या वतीनं आम्ही महायुतीसाठी अगोदरपासून इच्छुक आहोत. त्या संदर्भात दोन आमच्या फेऱ्या देखील चर्चा झालेल्या आहेत. आता त्या चर्चेनंतर त्यांच्याकडून आम्हाला अजून तसा अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. त्यांनी प्रस्ताव दिले, आम्ही प्रस्ताव दिले. आता त्या प्रस्तावाच्या अनुषंगानं जर त्या ठिकाणी संपर्क साधला गेला तर मग पुढची त्या ठिकाणी चर्चा होईल. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा त्या ठिकाणी विषय सुरू आहे, नव्या मुंबईमध्ये देखील आहे. संध्याकाळी 4 किंवा 5 वाजेपर्यंत साधारण ह्या सगळ्या गोष्टी <clears throat> पुढे येतील. माननीय प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब या ठिकाणी आले होते. सन्माननीय मंत्री मोदी गणेशजी नाईक साहेब आणि सगळ्या आमच्या उपस्थितीमध्ये चर्चा झाली आणि माननीय आमचे मुख्यमंत्री महोदय <clears throat> Devendra Fadnavis साहेब यांच्याबरोबरची एक चर्चा त्यांची होणार आहे आणि त्याच्यानंतरच मग ह्या बाबतीतला निर्णय हा आपल्यासमोर या ठिकाणी मांडता येईल. संभ्रम वगैरे असं काही नाही. प्रत्येक पक्ष हा आपापली तयारी करत असतो, परंतु ती तयारी करताना काही संकेत हे वरिष्ठ लेवलवरून येत असतात. त्या संकेताच्या अनुषंगानं ह्या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं आम्हाला काम करावं लागतं आणि म्हणून चर्चाही सुरू आहे. चर्चा पिसकटली अमुक असा वगैरे काही विषय नाही. आम्ही त्या ठिकाणी आजही आम्ही दिलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगानं महायुतीसाठी तयार आहोत, म्हणून चर्चा पिसकटली वगैरे असं काही नाही. संभ्रमावस्था वगैरे काही नाही. कार्यकर्ता हा 12ही महिने काम करणारा असल्यामुळं तो नेहमीच तयारीतच असतो आणि त्या ठिकाणी महायुतीचा निर्णय जर त्या ठिकाणी झाला तर आम्ही महायुतीसोबत आहोत आणि महायुती जर नाहीच झाली तर शेवटी कार्यकर्ता ह्या ठिकाणी आमचा सक्षम आहे. अजून कुणालाही आम्ही एबी फॉर्म वगैरे दिलेले नाहीत.
आता काही थोडीशी जास्त एक्सायटेड असतात, उत्स्फूर्तपणे प्रतिक्रिया देणारे असतात, त्याच्यापैकी काही कार्यकर्ते असतात, त्यांना वाटतं उमेदवारी अर्ज आम्ही भरू, परंतु शेवटी उमेदवारी अर्जाला काही <clears throat> documents लागतात, ज्याच्यामध्ये AB form आपण म्हणतो, तो AB form अजूनही आम्ही कुठल्याही प्रकारचे तयार केलेले नाही आणि दिलेले नाही. जी फायनल यादी वरिष्ठ लेवलवरून त्या ठिकाणी येईल, ही काय जिल्हा ठरवणार नाही आहे, ही त्या ठिकाणी यादी ही प्रदेश पातळीवरून येणार. मग प्रदेश पातळीवरून आलेल्या यादीच्या अनुषंगानं ह्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून मी ते AB form सगळ्यांना आम्ही देऊन टाकणार.
सर, कधी सर, AB form आपण कधी देणार आहात?
प्रस्ताव काय दिला आपण?
उद्याच.
किती जागांवर ते अडलंय नेमकं?
शेवटचा दिवस उद्या आहे.
किती जागा अपेक्षित आहेत त्यांना आणि तुम्ही कितीचा प्रस्ताव दिलाय, काय म्हणा?
बघा, आम्ही त्यांच्याकडं जो प्रस्ताव दिलेला आहे त्या प्रस्तावाच्या अनुषंगानं बघा, चर्चाच जर झालेली नाही दुसरी तिसरी फेरी, तर नुसतं त्याच्यामध्ये आकडेवारीमध्ये जाऊन उपयोग नाही. आम्ही प्रचंड त्या ठिकाणी मेहनतीने ही ती चर्चा केलेली आहे. आता त्या चर्चेच्या अनुषंगानं आम्ही वाट बघतोय. काल आम्ही जिल्हाध्यक्ष, त्यांचे जिल्हाप्रमुख सन्मान्य द्वारकानाथ भोईर साहेब यांच्याबरोबर चर्चा केली. त्यांना सांगितलं मी की साहेब, आम्ही दिलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगानं आपण आमच्याशी कधी चर्चा करणार आहात? त्यांनी सांगितलं की आम्ही सन्मान्य आमचे उपमुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब आहेत, यांच्याबरोबरची आम्ही रात्री चर्चा करणार आहोत आणि त्या चर्चेनंतर त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला काय ते सांगू, अशा पद्धतीनं देखील माझ्याशी जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर साहेब बोललेले आहेत.
सर, सेनेकडून रिस्पॉन्स मिळतो? सेनेकडून रिस्पॉन्स मिळतो?
रेस्पॉन्स हा आमच्याकडूनही मिळतो, त्यांच्याकडूनही मिळतो आहे, परंतु वरिष्ठ लेवलवर हा विषय ते ते त्यांनी आमचा प्रस्ताव त्यांच्या वरिष्ठ लेवलपर्यंत नेलेला आहे, त्यांचा प्रस्ताव आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत सोपवलेला आहे. तर वरिष्ठ लेवलवरून कशा पद्धतीचा निर्णय ते वाट बघूया.
सर, तुमचं
डॉक्टर साहेब, काल एक प्रदेशवरून फॉर्म्युला फिक्स करण्यात आला की जे माजी नगरसेवक आहेत त्यांना, स्टँडिंग माजी नगरसेवक आहे त्यांना तिकीट कोणत्याही परिस्थितीत दिली जावी, असा फॉर्म्युला भाजपकडून पाठवण्यात आलेला आहे.
काय पहा, जेव्हा एखादा नगरसेवक हा दुसरा पक्ष सोडून जेव्हा आपल्या पक्षात येत असतो त्यावेळेला कुठल्या तरी प्रकारची एक चर्चा त्या ठिकाणी होत असते आणि त्यावेळेला माननीय प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब यांनी सांगितलं होतं आम्हाला की आपण जे सिटिंग आहेत नगरसेवक, आपण त्यांना उमेदवारी दिली पाहिजे, परंतु जो जिंकणारा असेल, जिंकण्याची क्षमता असेल, त्या क्षमतेनुसार त्या ठिकाणी निर्णय व्हायला पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना त्यांच्याकडून आहेत आणि आम्हीही तशीच यादी त्यांच्याकडून जशी पुढे येईल त्या अनुषंगानंच आम्ही त्यांना उमेदवारी सगळ्यांना देणार आहोत.
सर, नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार आहेत का? तरुणांना संधी मिळणार आहे का?
तरुणांना सुद्धा संधी मिळेल.
अनेक ठिकाणी त्या तरुण त्यात इच्छुक आहेत, अनेकांनी इच्छा व्यक्त केलेली आहेत. उमेदवार 111 द्यायचे आहेत, परंतु आमच्याकडं 900च्या वर इच्छुकाने आमच्याकडे उमेदवारी अर्ज केलेले आहेत. <clears throat> निश्चितपणे आज रात्रीपर्यंत जो वरिष्ठांकडून आम्हाला निर्णय येईल त्या अनुषंगानं सगळे त्याच्यामध्ये माझी नगरसेवकसुद्धा असतील, त्याच्यामध्ये तरुणी असतील, काही महिला भगिनी असतील, सगळ्यांना तिकीट देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सर, भाजपाने जो सर्वे केला होता त्याच्यामध्ये काही नगरसेवक डेंजर झोन असल्याचं कळतंय, त्यांच्या तिकीट कट होणार का?
सर, 111.
नाही, असे सर्वे अनेक वेळा त्या ठिकाणी होत असतील, परंतु नव्या मुंबईमध्ये आम्हाला सर्वेची गरज नाही. आम्ही 12 महिने काम करतो आहे, त्याच्यामुळे आमचा कार्यकर्ता हा त्या ठिकाणी सक्षमरित्या काम करणाऱ्यापैकी आहे. कोणावरही त्या ठिकाणी अन्याय होणार नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला स्वाभाविकपणे वाटत असतं की आम्हाला त्या ठिकाणी राजकारणामध्ये आहोत तर आम्हाला ह्या ह्या गोष्टी मिळायला पाहिजेत आणि तो त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे. त्या दृष्टिकोनातून ते मागणी करतात. आम्ही त्या मागणीच्या अनुषंगानं नक्कीच त्यांचा विचार करू.
सर, किती जागेचा प्रस्ताव तुम्ही दिला शिवसेनेला?
आम्ही प्रस्ताव त्यांना दिलेला आहे, त्यांचा प्रस्तावही आमच्याकडे आलेला आहे.
किती जागा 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 सांगत नाही तुम्ही.
किती जागा?
बघा, आम्ही जागा त्यांना आमचा प्रस्ताव दिलेला आहे 20चा, त्यांच्याकडून आलेला आहे 57चा. ही चर्चा आहे, पहा लक्षात ठेवा, चर्चा ही चर्चा असते, ते काही फायनल स्वरूप म्हणता येणार नाही. या चर्चेमधूनच मी उद्या एक सांगेन, परंतु 1 ते 100पर्यंत जाण्याची संधी आहेच ना. त्यांनी चर्चेला बसले, ते बोलले आम्हाला 40 पाहिजे, 40वर चर्चा होईल. ते बोलले आम्हाला 50 पाहिजे, 50वर चर्चा होईल. आम्ही त्यांना सांगू आम्ही किती देऊ शकतो, त्याच्यावरही चर्चा होईल. आमच्या लेवलवरची चर्चा ही त्या ठिकाणी झालेली आहे. चर्चा ही वरिष्ठ पातळीवर होणं अपेक्षित आहे. ती झाल्यानंतर निश्चितपणे महायुतीबाबतचा निर्णय होईल.
पण सर, नुसती चर्चाच होते, निकाल काय येत नाही, रिझल्ट काय येत नाही.
पण सर.
नुसती चर्चा, 8 दिवस चर्चा चालू आहे.
निकाल आता उद्याच
खासदारापासून खाली प्रदेशाध्यक्षपर्यंत चर्चा चालू आहे, चर्चा चालू आहे. पण रिझल्ट कधी येणार आहे?
रिझल्ट उद्या.